नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी. आपल्या RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. मरवडे गावची कन्या कुमारी प्रांजली पोतदार यांना सुवर्ण पदक प्रदान. Regenerative Medicine Laboratory, DY Patil Dental College and Hospital, Pimpri येथे कार्यरत असलेल्या प्रांजली राजेंद्र पोतदार यांनी MSc biotechnology ही पदवी गांधी इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंग, गुनुपूर, ओरिसा येथून पूर्ण केली आहे. या परीक्षेतील यशाबद्दल तिला नॅशनल एज्युकेशनल टेक्नॉलॉजी फोरमचे चेअरमन डॉक्टर अनिल सहस्त्रबुद्धे यांच्या हस्ते तिला सुवर्ण पदक देऊन गौरवण्यात आले. कुमारी प्रांजली ही पडळकरवाडी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र पोतदार सर यांची कन्या आहे. तिच्या यशाबद्दल तिचे शाहू परिवार, मरोडे परिसरात कौतुक व अभिनंदन होत आहे. RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.